नमस्कार सर्वांना, माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज खूप जोरदार पाऊस पण पडत आहे आणि सर्वांना आळूची वडी खायची आहे. आमच्या आउटडोअर किचनमध्ये गार्डनमध्ये आळूची पानं आम्ही लावलेलीच आहेत आणि तीच आता मी सात आठ पानं जी आलेली आहेत ती मी कट करून घेणार आहे. आमच्या किचन गार्डनमध्ये लिंबूचं झाड, कढीपत्त्याचं झाड, कढीलिंबूचं झाड पण आम्ही लावलेली आहेत. बाकी फुलं फळांची झाडं पण आहेत. आणि आता ही कढी आळूची पानं मी तोडून आळूची वडी लावणार आहे. आता प पहिल्यांदा मी चिंच भिजत घातलेली आहे, गूळ आणि चिंच एकत्र भिजत घातलेली आणि ही पानं मी पंधरा ते वीस मिनटं मिठाच्या पाण्यात भिजत घातली होती. आणि आता ही मी एका कापडानं स्वच्छ पुसून घेणार आहे, कारण ह्या पानांना जे पांढरा असं थर असतो तो पूर्ण पुसून असा कापडानं काढायचा आहे, नाहीतर त्याशिवाय ते स्वच्छ पानं होत नाही. त्याच्यासाठी नाहीतर तसं नाही पुसलं तर तो घशाला त्रास होतो ह्या पा ह्याच्यामुळे आणि घसा खवखवतो. आणि अशी ही सगळी पानं मी पुसून घेतलेली आहेत स्वच्छ, पाहू शकता एकदम स्वच्छ झालेली आहेत, साफ. आणि ह्याच्यावरच्या ज्या शिरा आहेत त्या अशा चाकूने मी काढून घेते. आणि साईडच्या पण ज्या दोन शिरा आहेत मोठ्या साईडच्या शिरा त्यासुद्धा अशा चाकूने कट करून टाकायचे. आणि याच्यामुळे काय होणार आहे, आपण ज्यावेळी पीठ लावून फोल्ड करतो पानं त्यावेळी छानपैकी असे फोल्ड हे होतात. शिरा तशाच ठेवला तर आपल्याला पान फोल्ड करता येत नाही. पाहू शकता किती मस्त असं प्लेन असं झालेले आहेत पानं तयार शिरा काढल्यामुळे. सगळ्याच पानांच्या आता मी अशा शिरा काढून ठेवलेल्या आहेत. आणि या बाउलमध्ये आता मी पीठ तयार करून घेणार आहे. हे तीन ते चार पळी असं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता मी धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. धने जिरे पावडर अर्धा चमचा, गरम मसाला एक अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिर्च एक दोन चमचे घेतलेले आहेत आणि हिंग घातलेला आहे एक टेबलस्पून एवढं ओवा घातलेला आहे, तो पण हातावर चोळून, त्याच्यामुळे स्वाद वाढतो, त्याच्यासाठी चोळूनच हातावरती घालायचं आहे.
आणि हे तीळ ह्याच्यावरती घालते. तिळामुळं कसं छान असं स्ट्रक्चर येतं, त्याच्यासाठी मी घातलेले आहेत. आणि ही कोथिंबीर बारीक चिरून घालायची, पूर्ण बारीक चिरायची आणि ह्याच्यामध्ये घालायची. कोथिंबीरीमुळे पण खूप चांगला स्वाद येतो अळूच्या वडीला. आणि हा सगळा मसाला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याच्यात जे चिंच आणि गुळाचं पाणी जे होतं ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेते मी आता. आणि याच्यात आता एकत्र मिश्रण करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालत एकसारखं मिक्स करून घेते. जास्त घट्ट असं पीठ करायचं नाही, घट्ट केलं तर जास्त फुलणार पण नाही आळूवडी, त्याच्यासाठी घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. व्यवस्थित पानांना वरती स्प्रेड होईल एवढंच असं पा मीडियम असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता असं छानपैकी हे तयार आहे आता पीठ माझं मीडियम असं झालेलं आहे पातळ. आणि एक एक पान आता मी लावायला घेणार आहे. सगळ्यात पहिला मी एक दोन पानं इथं गॅसवरती पॅन ठेवूयात आणि त्याच्यामध्ये दीड ग्लास एवढ होईल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी स्टँड असं ठेवणार आहे. गॅस चालू करायचा आहे. पाणी गरम होईपर्यंत आपण पानं लावून घ्यायचे. इथं दोन अशी एकसारखी पानं घेतलेली आहेत मी लावायला. आणि याच्यावरती आता पीठ मी हातानेच असे पातळ थर असा लावून घेते. दोन्ही पानांना पण असंच एकसारखं लावून घ्यायचं आहे. त्या दुसऱ्या पानाला सुद्धा मी सेम असंच लावून घेणार आहे. आळूची पानं खाणे जी हेल्थसाठी खूपच उपयोगी आहेत आणि शुगर कंट्रोलसाठी पण उपयोगी आहेत. पण कच्ची ही पानं खाऊ नका, शिजवूनच खायची आहेत, नाहीतर कच्ची खाल्ला तर त्रास होतो त्याचा, त्यामुळं शिजवून खावा.
ह्याच्यामध्ये प्रोटीन्स आहेत, विटॅमिन्स आहेत आणि आळूच्या पानामध्ये फायबरसुद्धा जास्त प्रमाणात आहे, त्याच्यासाठी हेल्थसाठी उपयोगी आहेत आळूची वडी. आणि हे असे फोल्ड करून घ्या साईडवरून आणि खालून आणि वरतून, हे असे फोल्ड करून घ्यायचे आहे आणि चौकोन बरोबर मी असं करून घेतलेलं आहे. आणि जिथं पीठ नाही आहे तिथं असे खाली पीठ लावून परत वरच्या साईडला जी पानं रिकामी राहिलेली आहेत तिथंसुद्धा असं पीठ पसरून घ्यायचं आहे, जिथं पान रिकामं राहू नये असं. म्हणजे फोल्ड केल्यानंतर आपलं फोल्ड सुटणार नाही, याच्यासाठी व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे पसरून, जेणेकरून रोल सुटणार नाही. आणि आता ह्या तयार झालेला आहे. आता मी एक साईडवरून आता फोल्ड करायला घेणार आहे. असा हा गोल रोल करायचा आहे छानपैकी असा घट्ट, किती छानपैकी असा हा रोल झालेला आहे पाहू शकता तुम्ही, घट्ट असा केलेला आहे मी. आणि बाकीची पानं ही अशीच लावून घेतलेली आहेत. आणि आता हे पाणी गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये मी प्लेट ही ठेवते, वाफ उकडून घ्यायचे आहेत हे आता वडी. आणि ते वरतून झाकण ठेवते. पंधरा ते वीस मिनटं लागणार आहेत आता ही आळूची पानं शिजून तयार व्हायला वडी. आता हे तयार झालेले आहेत पंधरा ते वीस मिनिटात आणि आपण हे साईडला काढून घ्यायचे. आणि मी प्लेटमध्ये ठेवते एक पंधरा मिनटं गार होण्यासाठी. गार झाल्यानंतरच ह्या आळूची पानं कट करायला घ्यायचे आहेत, आळूची वडी. आणि थंड झाल्यानंतर ही अशी छानपैकी चाकूनी पातळ असे काप करायचे, असे जास्त जाड वडी करायची नाही आहे. पाहू शकता छानपैकी अशी ही शिजलेली आहे पूर्ण, आतमध्ये कच्ची नाही आहे, कुठेही पीठ उरलेलं नाही आहे, असं छानपैकी आतून शिजलेली आहेत. आणि अशी तयार आहे आपली कट करून आळूची वडी. आणि ह्या पॅनमध्ये आता मी तेल शॅलो फ्राय करण्यासाठी थोडंफार घालणार आहे. तुम्ही डीप फ्राय कर करू शकता जास्त तेल घालून. मी आता इथे शॅलो फ्रायच करणार आहे. शॅलो फ्राय केल्यामुळे पण वडी जास्त कुरकुरीत होते.
मीडियम गॅसवरती करायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती ठेवायचं नाही, नाहीतर वडी करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मीडियम टू लो गॅसवरतीच तुम्ही वडी फ्राय करून घ्या. एक दोन ते तीन मिनिटांसाठीच आपण एक साईड भाजायची आहे. दोन ते तीन मिनिटात आपण एक साईड भाजली की पलटी मारून घ्यायची आहेत आणि तसेच सेम दोन ते तीन मिनिटात आपली दुसरी बाजूही चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही असा गोल्डन असा कलर आलेला आहे, छान खरपूस अशा भाजलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही लो टू मीडियम गॅसवरतीच अशा ह्या अळूच्या वड्या फ्राय करून घ्या, शॅलो फ्राय, आणि कुरकुरीत अशा छान मस्त खमंग तयार होतात. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.